आपल्याकडे जो उन्हाळ्यात उन्हाळी कामामध्ये उकडलेल्या बटाट्याचा किस बनवतात ना, तर तो किस घेतलेला आहे मी, त्याची भाजी बनवायची आहे. पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायचा, नंतर त्यातील पाणी काढून टाकायचे. दोन पद्धतीने सांगितलेले आहे, दोन्ही पद्धती पाहायच्या असतील तर खाली जो त्रिकोण दिसतोय त्यावर क्लिक करून मोठा व्हिडिओ पहा, म्हणजे दोन्ही पद्धतीच्या भाज्या तुम्हाला बनवता येतील. आता कढईमध्ये गरम तेल करून घ्यायचं, कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी द्यायची, कांदा बारीक चिरलेला तो देखील फ्राय करून घ्यायचा, त्याचबरोबर थोडासा टोमॅटो घालायचा, थोडीशी हळद पावडर आणि मुलांसाठी बनवत असेल तर थोडंसं लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला, आणि तुमच्यासाठी बनवत असाल मोठ्या माणसांसाठी तर जास्त तिखट घालू शकता. मस्त तो किस घालून घ्यायचा, मीठ घालून घ्यायचा आणि कोथिंबीर वाफ देऊन घ्यायची. मस्त झाली आपली ही भाजी तयार. भाजीचे रेट जेव्हा वाढतात ना त्यावेळेस अशी भाजी बनवून पहा, खूप टेस्टी लागते, मुलं देखील आवडीने खातील बिना चपातीची, त्यामुळे नक्की बनवून पहा.